नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
हो, मला फोन करून इथं बागेमध्ये कशाला बोलावलं? आपल्याला घरी पण बोलता आलं असतं ना.
अगं बरं झालं सुजाता तू इथं आलीस. का आजपर्यंत तुझ्या मनामध्ये जी भीती होती ना, अगं ती भीती आता खरी ठरते की काय याची भीती आज मलाही वाटायला लागली.
अहो काय बोलताय ना, मला काहीच कळत नाही. काय बोलायचं ते स्पष्ट बोला, सांगा पटकन.
अगं माझा भाटवा वैष्णव कदम एका दिवशी दुसरं लग्न तर करणार नाही हीच भीती होती ना तुझ्या मनात. अगं आज मलाही
म्हणजे केलं की काय दुसरं लग्न? देवा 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 देवा, कसं होणार रे आमचं? गेलं की हो सगळं वैभव हातातून निघून गेलं.
ए सुजाता जरा गप्प बैस.
अहो कशी गप्प बसू सांगा ना, कशी गप्प बसू? गेलं ना सगळं वैभव हातातून निघून गेलं. जय गोविंदा जय गोपाला.
अगं तू काय वेडी आहेस का? अजूनही त्यानं लग्न केलेलं नाहीये.
तुम्ही खरं बोलताय? लग्न केलं नाही? देवा आहे रे बाबा, जसंच्या तसंच वैभव आहे.
आता तू जरा शांत राहशील का? अगं इथं माझं डोकं तापण्याची वेळ आली आहे. हे बघ सुजाता, तसं फक्त माझ्या कानावर आलेलं आहे, पण अजूनही त्यानं काही लग्न केलेलं नाहीये.
आणि दुसरं लग्न केलं तर त्या घराची मालकीण दुसरीच कुणीतरी होणार आणि मी होणार मोलकरी.
ए तुला याआधी सांगितलंय आणि पुन्हा तेच सांगतोय, असं कधीच होऊ देणार नाही. आणि समजा झालंच ना तर वैष्णव कदमच्या अख्ख्या खानदानीची वाट लावून टाकेन आणि त्याआधी त्याची संपूर्ण इस्टेट मी माझ्या नावे करेन.
तुम्ही नक्की असं कराल ना? नाहीतर जय गोविंदा जय गोपाला.
ओ सुजाता, त्यासाठीच मी तुला इथं बोलावलंय आणि सोबत मंदार आणि ऍडव्होकेट घोडेश्वरला जो वैष्णव भाटोचा कारभार सांभाळतोय तो.
आले वाटते ते.
काय झालं पप्पा? एक अर्जंट मीटिंग सोडून मला इथे यावं लागलं. बोला, कुठलं काम होतं?
अरे बरं झालं बेटा तू इथं आलास. मला ना मंदार तुझ्यासोबत काही विचार विनिमय करायचा.
अहो पण इथे या बगीच्यात
मलाही तोच प्रश्न पडलाय बाबा. इथं या बगीचात घरी बोलता आलं असतं ना सगळं.
मंदार, अरे भिंतीला एक कान असतात म्हटलं, आणि घरामध्ये आहे ना तो वैष्णव भाटोचा विश्वासू मन्या, त्याला कधी कधी तर असं वाटतं त्या मन्याला संपवून टाकावं एखादं.
अहो, काय बोलताय तुम्ही?
आपण त्या मन्याला कसं संपवणार?
पप्पा प्लीज, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते अगदी स्पष्ट बोला, हे असलं कोड्यात नको. हो बा- ला- बाहेर माझी क्लायंट वाट बघतायत. हो, लाखोंचं नुकसान होईल बाबा आपलं.
मंदार, मंदार, अरे आता या क्षणी हे तुझं लाखोचं नुकसान परवडलं, पण संपत्ती गमावून जे नुकसान होईल ते?
इतका मूर्ख नाही आहे मी बाबा. ओ सगळा बंदोबस्त केलाय मी. अरे तसंही आज आपण लाखो रुपयांचे धानी आहोत.